श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि इंडिपेंडन्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ. कसे आहात मंडळी?
हाय हाय.
कसे आहात? छान आहे. कृष्ण जन्माष्टमीची मी छान अशी पूजा केली आहे, तुम्हाला दाखवते चला. तर अशी केलेली आहे मी पूजाची मांडणी. आणि आपले बघा लड्डू गोपाळ. तर हे मी ड्रेस आणि जी टोप आहे ना, मुकुट, हे पंढरपूरच्या इस्कॉनमधून मी आणलेलं होतं बरं का. आणि इथं दही साखरेचा भोग दाखवलेला आहे. आणि माझ्याकडे जेवढ्या श्रीकृष्णाच्या मूर्त्या आहेत, चार आहेत काय गावाकडे आहेत, तर ते मी या ठिकाणी सगळ्या ठेवून छान अशी पूजेची मांडणी घरच्या घरीच केलेली आहे. इकडे आहे आपली दररोजची देवपूजा. समर्थ काहीतरी तुम्हाला बोलणार आहे.
आज आम्ही श्री
हां, श्रीकृष्ण
श्रीकृष्णाची पूजा केली, तुम्हाला दाखवतो या.
तोंडात काय दाखव बरं पहिलं. चोरून साखर खाल्लेत श्रीकृष्णासारखं. तू पण साखर खाल्ला ना? तुला डब्बा आधी दिसलेला साखरेचा आगाव.
चला या.
तर छान अशी पूजा आमची झालेली आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी छान अशी साजरी केली आहे. तर घरामध्ये छान अशी पूजा हे खास दिवस असलं ना खूप प्रसन्न वाटतं. किती जरी म्हणजे माणूस टेन्शनमध्ये असेल, नाराज असेल, तर पूजेची छान मांडणी केली ना खूप छान. मला तरी खूप आवडतं पूजेची मांडणी करायला. आणि जसं मी पहिल्यापासून चॅनल चालू केलं आहे त्याच्या आधोपासूनच मी करते. सगळ्यांना माहिती आहे की मला असं सजवायचं, छान पूजा मांडायची खूप आवड आहे. आणि मी तसंच आज बाहेरून काही न आणता घरच्या घरी साहित्य, आणखीन जर मला बाहेरून साहित्य भेटलं असतं ना मी अजून लय छान पूजा मांडली असती. पण सध्या शक्य नाही, कारण मी बाहेर कुठं जात नाही, बाळ छोटं असल्यामुळं गाडी नाही, पावसाचं वातावरण आहे. तर घरच्या घरी साहित्यामध्ये मी छान पूजा मांडण्याचा प्रयत्न केले आणि मी खुश आहे. लड्डू गोपाळांचा ड्रेस तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. पुढच्या वर्षी अजून आपण वेगळं काहीतरी करू. तर पोरं जर इथून उठतच नाहीत, त्यांना इतकं छान वाटलंय ना आज इथं. हो बाळा, छान वाटलंय ना? किती छान वाटतंय ना? तुम्ही पण असंच करायचं, शिकायचं बरं का मोठं झाल्यावर, असंच जय बाप्पा करायचं. छान अशी आपली पूजा झालेली आहे. लाडूला मी झोपवलं आणि लाडूचा दादा इथं अभ्यास करतोय. हे काय आहे कलर कलर? लयच तुमचा अभ्यास विचित्र आहे बाबा. आमच्या वेळेस असलं काय सुद्धा नव्हतं. मोजके चार पाच पुस्तकं, चार पाच वह्या, करा अभ्यास, रट्टे खाऊ खाऊ. तर हा अभ्यास करताय आणि मला थोडंसं सामान आणायचं आहे म्हणून मी चालले दुकानला, रोडला. जाऊ मी? बाळाला ध्यान ठेवतोय? रडतो? रडतोय का?
आणि देवाच्या तिथं आरत्या चालू आहेत, तिकडं जाऊ नको. मी अगदी पाच मिनिटात येते, मोजकं साहित्य घेऊन घेतली तर चला जाऊया. काय होतं माहिती आहे का, आमच्याकडे नेटचा लय प्रॉब्लेम आहे. मी जाते कधी कधी आणि फोनपे म्हणजे ऑनलाईन स्कॅनच होत नाही, त्यामुळे मला पर्स सोबतच ठेवावं लागते. झालं तर स्कॅन, नाही झालं तर रोकडा. वाटतंय की सारखं देवघराकडे बघतच राहावं. चला लाईटी बंद केल्या, अगदी पाच मिनिटात येते. बाळाला ध्यान ठेवा, जाऊ. आतून दार लावू नको. चला अगदी पाच मिनिटात येऊया, खूप जवळ दुकान आहे. तर आहो आल्यानंतर बाजार भरतात, पण एक दोन वस्तू संपली ना मग असं इमर्जन्सी मला आणावं लागतं आणि उद्यासाठी मला पाहिजे म्हणून चालले मी रोडला. आले मी वापस. ज्या दुकानला मी चालले होते ते दुकान बंद झाले. आता पाच सहा वाजता जावं लागेल. मला आता तोपर्यंत दुसरे काम करून घेते मी, परत जाईन मी. लाडूला जपवण्याच्या नादात उशीर झाला. खाली गेली श्लोकच्या घरापर्यंत तर शटर लावलेलं दिसलं, मग आली वापस. पाच वाजता जाईन आता. लक्ष कर, मला खूप भूक लागले, त्यामुळं मी लाईट गेली. भगर बनवले आणि व्हिडिओ बाहेर अपलोडला ठेवला होता, त्यामुळे दाखव. हे बघा, तिखट मीठ बटाटा टाकून भगर बनवते, कारण लय भूक लागले. वाव, मस्त असा पाऊस पडतोय बाहेर. हम नहीं जा सकते बाहर रे बाबा. तर लय भिजा वाटते, पण जाऊ शकत नाही. लगेच आजारी मी पडले की पोरं आजारी. हा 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 हा, गार गार मस्त अशी गारगार हवा. किचन में कुछ तो गडबड है. कोण आहे रे किचन मध्ये?
मी.
उंदीर आया क्या? देते गार.
आई काय वाजायला लागले?
ट्रेन आले, ट्रेन. पाऊस. कपडे आज वाळतात का नाही काय माहिती.
काय माहित.
बाळ झोपलं?
हम्म.
थोडं थोडं पाऊस चालू आहे, परत वाढेल. पटकन जाऊन मी दुकानला येते. बारीक बुरबुर पाऊस चालू आहे.
बिचारे कसे बसलेत पोरं घरी आहेत. आले मी सामान घेऊन. खिडकीतच बसले माकडं. उहू यो खिडकीतच वाट बघत बसलेत. आले आले. पावसाने सगळे बूट भिजवलेत. स्कूलचा बूट ते काही कपडे वाळणारच नाहीत. लय खाऊ घ्या. खुश
Good day.
Good day नाही. चला Happy happy.
Good happy happy.
खरं तर आम्ही डीमार्टला सामान भरतो, पण एखाद एखादी वस्तू संपली ना जवळच्या दुकानातून मला आणावं लागते. मला पण दे थोडं.
पहिले पी मग.
Thank you.
होतं का?
काय पडलंय त्यात?
एक तास
कसं बसलंय तू? मस्त इथं चहा बनवते मी आणि हा घेतलाय मी कप. म्हटलं छान असा गरम गरम चहा करून प्यावा. पोरं गेलेत खेळायला, असलं का मला पिऊ देत नाही, कारण मीही कधी चहा पित नाही. वातावरण इतकं गार आहे ना, काय माहिती ह्या आठवड्यात थोडासा चहाच प्यावा वाटतोय. कडक घरच्या म्हशीच्या दुधाचा. बुडाला साखर राहिले थोडीशी. चहा इतका जास्त दिसतोय पण ह्याच्यामध्ये पाणी पण भरपूर आहे आणि साखर कमी आहे. मी असाच चहा बनवते. तर चला आपण मस्त चहा पिऊया. बाहेर आले मी जिन्यात, म्हणजे पायऱ्यावरती. इथून आहे वर जायला वाट. एकदम सपक वातावरण. या लवकर चला. झालं कुठं आहे ते? ए या चला चला यावर या.
बाळ घेऊन हा या, चला मोबाईल देते बघायला पाच मिनिट. चलो हळू हळू. तर छान अशी दिवा धूप अगरबत्ती मी केलेली आहे या ठिकाणी बघू शकताय. संध्याकाळची वेळ आहे. तर व्हिडिओचा इथंच मी शेवट करते. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओ किती वाजलेत आता? झोपायचं आहे का नाही? हे बघा पझल जोडत बसला इथं. झोपायचं आहे का नाही तुला? दादा झोपला. हे बघा दादा झोपा. तू कधी झोपणार आहे? झोपणार नाही का? आगाव झोपा. चला बाय करा सगळ्यांना.
Bye.
इकडं बघ. Bye, good night.
Good night.
उद्या भेटू. उद्या. शुभ रात्री. झोपा आता. साडे दहा वाजलेत आता संध्याकाळचे. हां, तुझ्या चादरचा कलर कसला आहे? ब्यू. हां, ते ब्यूच लागतं त्याला, दिवस रात्र ब्यू लागतं. आणि हे आमच्या सोलापूर जिल्ह्यातले चादर आहेत बरं का. सोलापूर जिल्हा फेमस. ब्यू कलरचं त्याला खूप आवडतं आहे, त्या ब्यूवरच असतो दिवसभर बिन रात्री. हां, कुणाचं आहे ते? माझं आहे. ब्यू माझं आहे, ब्यू माझं आहे. दिवसभर रडणं असतं. तर चला बाय, शुभरात्री, गुड नाईट.
Bye. Good night.
झोपा आता. बाय करा. उठा, बाय करा.
Bye.
Bye bye.
Bye bye.